यानंतर नागपूरहून बातमी आहे. सर्वसामान्यांना वेठीस धरणाऱ्या आरटीओ कार्यालयाला ग्राहक तक्रार निवारण समितीने दणका दिलाय. ड्रायव्हिंग लायसन्स रिन्यू करण्यासाठी आलेल्या व्यक्तीला वारंवार येरझऱ्या घालायला लावल्यानं ग्राहक मंचाने 30 हजारांचा दंड ठोठावलाय. महत्वाचं म्हणजे आरटीओ मधल्या ज्या कर्मचाऱ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स रिन्यू करण्याची जबाबदारी होती त्यानंच हे 30,000 रुपये द्यावे असं ग्राहक मंचाने म्हटलंय. आरटीआय कार्यकर्ते असणारे अविनाश प्रभुणे यांना आपलं लायसन्स रिन्यू करायचं होतं, त्यासाठी त्यांनी कोणत्याही एजंटला मध्ये न टाकता आरटीओ कार्यालय गाठलं. मात्र वारंवार येरझऱ्या घालूनही त्यांना 5 वर्षाऐवजी एका वर्षाचं लायसन्स रिन्युअल करून मिळालं होतं, त्याबद्दल त्यांनी तक्रार केली होती.
माझ्याजवळ ज्या दोन गाड्या रजिस्टर्ड झाल्या आहेत माझ्या, ज्या डीलरच्या थ्रू केल्या, त्या कुठलाही त्रास नव्हता, मला ते घरी स्मार्ट कार्ड मिळालेलं आहे. वेरॅज हे या याच्यात मी स्वतः वैयक्तिक तिथे गेलो आणि स्वतः सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट केल्या, तर याच्यात मला हा त्रास फेस करावा. मी ट्रान्सपोर्ट कमिशनर आहेत त्यांनासुद्धा रिक्वेस्ट केली होती की बा याच्यात आपण काही लक्ष घालावं, पण ते लक्ष घालणं तर दूर, उत्तर देखील दाखवण्याचं सौजन्य त्यांनी दिलं नाही, म्हणजे उत्तर देण्याचं देखील सौजन्य दिलं नाही. तर असा जो आदेश आला आहे हा अतिशय चांगला आदेश आहे. म्हणजे हा असा तऱ्हेचा आदेश कुठलाही ग्राहक आरटीओ ऑफिसमध्ये जाऊन दाखवू शकेल आणि त्यांना काम करण्यास भाग पाडू शकेल.